देहदान, अवयवदान. आता आपण आपटे काकांचा गौरव करतोय. तुम्हाला सगळ्यांनाच कल्पना आहे की आपटे काका बँकेतून रिटायर झाल्यानंतर गेली 14 वर्ष देहदानाच्या कार्यात आहेत, स्वतःला वाहून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी ते बेंगलोर सोडून चिंचवडला गेले की जिथून त्यांना मुंबईला आणि पुण्याला दोन्हीकडं सोयीचं होईल. तर गेले 14 वर्ष त्यांनी एक V for organs foundation नावाची एक संस्था स्थापन केली. आधी मी सांगितल्याप्रमाणे ते बँकेत निवृत्त अधिकारी होते आणि नंतर हायकोर्टमध्ये ॲडव्होकेट होते. महाराष्ट्र राज्य समिती सन्माननीय सदस्य म्हणून पण महामहिम म्हणून होते, म्हणजे राज्यपालांकडून नियुक्त झाले होते. गेले देहदान प्रबोधनाचे जवळजवळ 150हून अधिक कार्यक्रम शाळा, महाविद्यालय, मंदिर, churches, Rotary Club, Lions Club वगैरेमध्ये केलेले आहेत. इवन रेल्वे स्टेशनवरती केलेले आहेत. गिरी चर्च वसई येथील गुड फ्रायडेच्या कार्यक्रमात 2000 उपस्थितात अवयवदानांसंबंधी प्रबोधन, सुमारे 50हून देहदाने, 58 नेत्रदाने, 25 त्वचादानांचे यशस्वी समन्वय. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. 21,000हून अधिक कॉलेज विद्यार्थ्यांना देहदान, अवयवदान प्रबोधनाचे ऑनलाईन ट्रेनिंग दिले. या प्रशिक्षण कार्यक्रमात इंडियन मेडिकल असोसिएशनचा पण सहभाग आहे. तर आज आपण आपटे काकांना मी विनंती करतो त्यांनी कृपया इकडे यावं आणि जोग सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा गौरव करावा. धन्यवाद. पुढील कार्यक्रमाची सूत्र मी पुन्हा स्मिताकडे देतो.
एक छोटी कविता आहे. कुठे गेल्या? कविता द्या म्हटलं. ते म्हणणार चेंज झालं का? माझ्याकडे हा त्यांचा. अच्छा. आता आपल्या आपणच लोक राहिल्यामुळे काय काय सुचायला लागले, मतिभ्रष्ट व्हायला लागले.
नमस्कार, मी Arun Tilak. आजी आजोबा मंडळाबद्दल रौप्य महोत्सवी मी दोन शब्द माझ्या भावना देखील व्यक्त करतो. आज आजी आजोबा मंडळ रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. या निमित्ताने मला या निवेदनात मला भावलेल्या गोष्टीचा मी उल्लेख करत आहे. या मंडळाबद्दल सांगायचे झाल्यास मजरूह सुलतानपुरी यांचा एक शेर आठवतो. मैं अकेला ही चला था जानिब, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया. मंडळाच्या उद्देशातच यशस्वीपणाचे गमक आहे. जसे साठलेले पाणी व मनातले साचलेले विचार यांना प्रवाहित होणे गरजेचे असते, ते येथे होत असते. उतारवयातील नकारात्मक विचारांना इथे मूठमात मिळते. आम्ही या मंडळात उशिरानेच संपर्कात आलो, पण म्हणतात ना, देर आहे व दुरुस्त आहे. आता दर महिन्याला या बैठकीची हुरहुर आम्हाला लागतेच. विद्यार्थी दशेत चांगला शिक्षक, आजारपणात योग्य डॉक्टर मिळणे हे जसे महत्त्वाचे असते, त्याप्रमाणे या वयात योग्य व्यासपीठ मिळणे हे देखील भाग्याचे असते. हे सर्व काही आजी आजोबा मंडळाच्या माध्यमातून मिळालं आहे. अर्थात हे सर्व मिळायला एक निमित्त लागते. याचे श्रेय जाते सौ उर्मिला कुलकर्णी व लक्ष्मणराव यांनाच. आज याचे फलित म्हणाल तर व्हाईटफील्डमधील 14 महाराष्ट्रीयन लोकांचा आम्ही एक ग्रुप बनवू शकलो. आमची या ग्रुपतर्फे एक दिवसाची छानशी ट्रिप देखील झाली. याची आखणी व नियोजन अर्थात सदा बर्वे यांच्याकडे जाते. अशा या आजी आजोबा मंडळाची वाटचाल अशीच अखंड चालत राहो व आजी आजोबांना पुनश्च व आजी आजोबांना प्रेरणा मिळत चालत राहो व आजी आजोबांना प्रेरणा मिळत राहावी. पुनश्च एकदा मंडळाला शुभेच्छा व माझ्या या बद्दलच्या चार काव्य ओळी. आजी आजोबा मंडळाची रौप्य महोत्सवी कारकीर्द अशीच बहरत जावी. शुभेच्छा देतो मंडळाला, त्यांची ऊर्जा सतत वाढत राहावी. अहंकार अहमपणा इथे विसरला जातो. सुस्त व दबलेल्या भावनांना इथे बहर येतो. सुप्त असलेले जन्मजात गुण जन्मजात कलागुण उफाळून वर येतात. मुक्त व्यासपीठ मिळतात, ते खुलत खुलत जातात. जिथे स्व म्हणजे महाराष्ट्रात, जिथे स्वराज्यात आपण जातीत वाटले जातो, परराज्यात सुदैवाने आपण महाराष्ट्रीयनच होतो. गावाकडचा माणूस गावाकडे नकळत दुर्लक्षित होतो, परराज्यात ओळख काढत आपण मुळापर्यंत जातो.
इथे समवयीन लोकांच्या विचारांचे आदानप्रदान होते. मंडळातल्या व्यक्तींच्या वागण्या बोलण्यात तेव्हा सहजता येते. नवख्या प्रदेशात इथे गवसतात नव्या दिशा, चैतन्य जागरूक होते जेव्हा कानी पडते मातृभाषा. आजी आजोबा शेवटी काय, आजी आजोबा मंडळाची व्याप्ती जशी वाढत जाईल, नव्या जोमाने आजी आजोबांच्या विचारांना परत तारुण्य येईल. नमस्कार.
पोस्टपोन करू. धन्यवाद. तिकीट पोस्टपोन केलं आपल्या कार्यक्रमासाठी आणि थांबले. Thank you very much. आता आपल्यासमोर राजेंद्र फडतुरे येणार आहेत. त्यांचा विषय आहे, आनंद पैशाने घेता येतो का?